कारण मराठी साहित्य एवढं वास्ट आहे, प्रत्येक त्या साहित्यामधून प्रत्येक गोष्ट फिल्म बनू शकत नाही, टेलिव्हिजन सिरियल बनू शकत नाही, पण डेफिनेटली वेब सिरीज बनू शकते.
तर without compromising much, cutting the number of shots, मग एक शॉट पूर्ण मोठा एक <laughs> स्टेडी कॅमचा शॉट आहे, ते चालत चालत की त्याच्यामध्ये ऑलरेडी 4-5 शॉट्स ठरले होते, ते मायनस करून ते सिंगल शॉटमध्ये ते अचीव्ह करता येते का without losing the pace, without losing the performance. सत्य घटनेवर आधारित असले की त्याचा हा ड्रॉबॅक असतो मेजर, की तुम्हाला क्लायमॅक्स कळला, तुम्हाला सगळं कळलं, पण ह्या वेबसिरीज त्याचा नाही फरक पडत.
हं. हं.
ही वेबसिरीज तुम्ही नव्याने बघू शकता, तुम्हाला अजून खूप गोष्टी कळतील. क्लायमॅक्सला काय झालं याच्यापेक्षा थ्रू आउट सिरीज काय झालं, तो अख्खी सिरीज एका क्लायमॅक्स सारखी पुढे सरकते.
हं.
जो मेसेज तुम्हाला मांडायचा आहे एंटरटेनमेंट करताना तो महत्वाचा आहे. एक आहे तुम्ही प्युअर एंटरटेनमेंट करू शकता, which actually can be Sherlock Holmes, की वेगवेगळ्या केसेस आहेत आणि तुम्ही ते बघत जाता.
हं.
याच्यात खास काय आहे की अंधश्रद्धा निर्मूलन हा मेन मेसेज.
नमस्कार, मी रसिका शिंदे, मुंबई तरुण भारतमध्ये तुमचं स्वागत. मानवत मर्डर्स ही एक वेब सिरीज आपल्या भेटीला येणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये घडलेली खरं तरी सत्य घटना आहे आणि ती घेऊन येतात आपल्यासमोर दिग्दर्शक आशिष बेंडे आणि सोबत आहेत सगळ्यांचे लाडके आवडते अभिनेते आणि दिग्दर्शक आशुतोष सर.
Thank you.
आधी मी आशुतोष सरांकडे येते. कालापानी आम्ही पाहिलं, त्यात तुमची एक वेगळी भूमिका होती, यात वेगळी भूमिका आणि जी रिअल लाईफ जी घटना घडली आहे त्या घटनेमध्ये जे महत्वाची ज्यांनी कामगिरी केलेली त्या पोलीस अधिकाऱ्याच्या भूमिकेत तुम्ही आम्हाला दिसणार आहात.
होय
तर मगाशी एक मला वाचताना एक कळलं की तुमचे वडील पोलीस खात्यामध्ये होते, तर हा रोल करताना, हे पात्र साकारताना वडिलांच्या कोणत्या गोष्टी त्या त्याच्यातून घेता आल्या आणि हे कसं पात्र साकारता आलं, आणि ज्यावेळेस पहिल्यांदा ही स्टोरी ऐकली त्यावेळेस पहिली रिॲक्शन काय होती?
होय होय.
एक दिग्दर्शक म्हणून कुठे असं वाटलं का अरे हे माझ्या डोक्यात नाही आलं, पण या नवोदित दिग्दर्शकाकडून या अशा सुंदर महाराष्ट्रातल्या आपल्या मातीतल्या कथा येतात, त्याबद्दल काय वाटलं?
जेव्हा पहिल्यांदा मला ऑफर झाली तेव्हा आधी वाटलं की पोलीस ऑफिसरचा रोल आहे आणि पोलीस ऑफिसर मी CID म्हणून सिरीज होती त्यात ऑलरेडी केला होता, आणि तेव्हा मला असं वाटलं होतं की आता पुन्हा पोलीस ऑफिसर आपल्याला करायला नको, कारण एक मी केलेला आहे आणि तो सगळ्या लोकांच्या स्मरणात आहे. पण रमाकांत कुलकर्णी म्हणून हे जे पात्र जेव्हा ऑफर झालं, ज्यांचं नाव मला फक्त माहिती होतं, पण त्यांनी काय कॉन्ट्रीब्यूट केलंय याचं मला काहीही सुगावा नव्हता. त्यांचं पुस्तक मी वाचलं, Footprints on the Sands of Crime. ते वाचून मला सडनली एक रिअलायझेशन झालं की ही केवढी मोठी व्यक्ती आहे, हा केवढा मोठा ऑफिसर आहे ज्याने रमण राघव पासून, आपल्याला रमण राघव म्हटलं की लगेच आठवतो, कारण आपल्याला सगळे जितके गुन्हेगार आहेत आणि क्रिमिनल्स आहेत, विलन्स आहेत, त्यांची नावं आपल्याला जास्त लक्षात राहतात. डॉक्टर डँग, मोगॅम्बो, ते पण कोणी सॉल्व्ह केले लक्षात राहत नाही. आणि मला या गोष्टीची लाज पण वाटली आणि मी माझ्या वडिलांना सांगितलं की अशी अशी ऑफर झाली आहे आणि तुम्ही, तर ते इमिजिएटली म्हणाले की ही जर ऑफर झाली डेफिनेटली कर, कारण रमाकांतजी असे होते तसे होते करून त्यांनी बरीच मला दुसऱ्या गोष्टी सांगितल्या about what he had heard about Ramakant.
आम्हाला ऐकायला आवडेल त्यांच्याकडून तुम्हाला काय.
त्यांचं जे पोलीस वर्क होतं ना, ते खूप डिटेल्ड असायचं. ते प्रत्येक पोलीस ऑफिसरला त्यांच्या जे वेगळ्या डेझिग्नेशन्स आहेत, त्यांच्या अंडर जे काम करायचे टीममध्ये, त्यांना प्रत्येकाला वेगवेगळी कामं देऊन त्यांच्याकडून इन्व्हॉल्वमेंट घेऊन त्यांच्याकडून ते पुरावे गोळा करायचे. त्यामुळे प्रत्येक ऑफिसरला वाटायचं की I am contributing to solve this case. त्यामुळे जर का केस जर का आपण सॉल्व्ह केली तर it was everybody's victory, not just one officer. तर ही त्यांची एक क्वालिटी होती. He was known as Sherlock Holmes of India, कारण त्यांचं कन्सिस्टन्सी क्राईम सॉल्व्हिंगमध्ये खूप म्हणजे 100% होती ऑलमोस्ट. तर मला डेफिनेटली असं वाटलं की जर का हा शो आणि हे जर का पात्र माझ्याकडे आलंय तर I must take that as a sign. माझं भाग्य आहे आणि माझं काही जे डिरेक्शनचे काम असेल ते मी पॉज मोडमध्ये ठेवून मला हा शो केला पाहिजे आधी, कारण मी जर का हा केला तर हा माझ्या through as a Ramakant Kulkarni it will reach Maharashtra, hopefully it will reach India. म्हणजे हा शो करणं खूप गरजेचं आहे. So it is also beneficial for me as well as for the show. हा विचार करून मी I immediately said yes. पण दुसरं कारण हे पण होतं की आशिष बरोबर मी व्हेंटिलेटरमध्ये काम केलं होतं. He was associate director on that आणि त्यामुळे माझा एक्सपिरियन्स त्याच्याबरोबर तेव्हा खूप छान होता आणि मला माहित होतं की हा सेन्सिबल आहे आणि सॉरी, तुझ्या तोंडावरच मी आता काही स्तुती करणार, सेन्सिबल आहे, फोकस्ड आहे आणि हा ऑलरेडी या स्क्रिप्टवर वाचन करून त्याने स्वतःचे एक डिझायनिंग त्याने सुरू केलेलं आहे की how he wants to present it, how he wants to direct it. तर त्याच्या आयडियाज ऑलरेडी क्लिअर होत्या. त्यामुळे मलाही ते जरा कॉन्फिडन्स वाटला की हा शो जर का मी करतो आणि being directed by him, मला कम्फर्ट होता की हा माझं ऍक्टिंग पण सांभाळेल. <laughs> आणि so it became a kind of a wholesome decision for me to say yes.
आता सरांनी म्हणजे आशुतोष सरांनी आपलं कौतुक करणं ह्याहून काय म्हणजे काय.
This Is over.
<laughs> सरांना मुळात त्यांना डिरेक्ट करताना काय काय चॅलेंजेस तुम्हाला आले आणि ही कारण 72-74 साली ही घडलेली खरी घटना आहे, तर मुळात कुठून सुचलं की यावर आपण वेब सिरीज करावी?
<laughs>
कारण बऱ्याच असं आहेत की सध्या सध्या बऱ्याच OTT platforms म्हणा किंवा चित्रपटांमध्ये जे सत्य घटना घडल्यात क्राईमच्या स्पेसिफिकली, त्या खूप सलग येत आहेत.
होय.
बरं.
त्यामुळे एक माझा हाही प्रश्न होता की त्या दोघांनी होता ॲक्च्युली सर माझा हा प्रश्न की, सॉरी, मी पुन्हा थोडं हे करते की या क्राईम रिलेटेड ज्या सत्य घटना आहेत की ज्या आपण चित्रपट किंवा वेब सिरीजच्या माध्यमातून आपण मांडतो, तर त्याचा एक ही बाजू असते की बाबा आपण जे सत्य झालं ते आपण मांडतोय, पण कदाचित त्याचा दुष्परिणाम देखील होऊ शकतो किंवा प्रत्येकाचा एक टेक असतो की आपण ते कसं घ्यायचं.
होय होय.
तर तुम्हा दोघांना याबद्दल काय वाटतं की जेव्हा सत्य घटना आणि इतकी आपण मांडल्यानंतर त्याचा काय परिणाम होईल किंवा त्या गोष्टींचा काही विचार केलेला का किंवा काय करावा?
म्हणजे अशा प्रकारचा एक डार्क बॅकग्राऊंड असलेली एखादी घटना जेव्हा घडलेली आहे, त्याच्यावरती काम करताना मला वाटतं की मेकर्सनी रिस्पॉन्सिबिलिटी करायला पाहिजे. म्हणजे त्याच्यामध्ये कित्येकदा त्याच्यातले जी खलनायक आहेत किंवा त्याच्यामधले जे डार्क गोष्टी करणारे जे पात्र आहेत ते ग्लोरीफाय नाही झाले पाहिजे किंवा त्यांचे आदर्श लोकांनी घ्यायला नको, अशी ह्या मताचा मी आहे.
बरोबर.
आणि हे सांभाळून तरी सुद्धा त्याचा इम्पॅक्ट लोकांपर्यंत, शेवटी नाही म्हटलं तरी ते हे करमणुकीचं साधन आहे OTT platform, तर लोकांचं मनोरंजन करत त्यांच्यापर्यंत काय आपण पोहोचवतो हे रिस्पॉन्सिबली पोहोचवता आलं पाहिजे. जे माझ्या मते ह्या वेबसिरीजच्या निमित्ताने आमच्या लेखक जे आहेत गिरीश जोशी, त्यांनी ते लिखाणामध्येच नीट पहिल्यांदा आणलं होतं आणि मग तिथनं मग we took it forward आणि त्या गोष्टी ती रिस्पॉन्सिबिलिटीची नाळ न सोडता आम्ही त्याच्याबरोबर शेवटपर्यंत राहिलो. असं म्हणजे निदान तो प्रयत्न तरी आम्ही केला. आणि हे मी कसं केलं तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ह्याचं जे सीडिंग आहे ते माझं नाही आहे किंवा मी हे डेव्हलप केलेली गोष्ट नाही आहे.
ओके.
ही कम्प्लिटली गिरीश जोशींनी आणि आदिनाथ आणि सोनी लिव्हच्या काही लोकांनी मिळून ह्या गोष्टीचे डेव्हलपमेंट केलेली. मी खूप नंतर आलो टेक्निशियन्समध्ये, मी डिरेक्टर म्हणून मी सगळ्यात शेवटी आलेलो व्यक्ती आहे. आणि मग ह्यांनी लिहिलेली गोष्ट मग मी व्हिज्युअल लँग्वेजमध्ये बांधण्याचा प्रयत्न केला, स्क्रीन प्लेमध्ये काही छोटे मोठे चेंजेस केले, काही गोष्टी ॲडिशन सबट्रॅक्शन करत करत ते एक कम्प्लिशनकडे मी ते नेलं. आणि हे का करावं असं वाटलं तर मुळामध्ये पहिल्यांदा असं होतं की मला आत्मपॅम्फलेटच्या नंतर त्याच प्रकारची कामं खूप येत होती. माझा ड्रॉबॅक असं की मी स्वतः लेखक नाहीये, त्यामुळे मी आता पुढचा सिनेमा माझा लिहितो आणि मी आता पिच करतो हे मला नाही होत, हे तो हँडिकॅप आहे माझा. I am dependent on others script. मी कदाचित आयडिया सांगू शकतो एखाद्या रायटरला की मला असं वाटतंय तू ह्याच्यावरती काहीतरी लिहून दे, आहे ह्याच्यामध्ये इतके वर्ष गेले माझी, पण ठीक आहे. तर आत्मपॅम्पलेट नंतर अशा प्रकारचं काम मला सतत येत होतं आणि मला ते नव्हतं करायचं. मग लव्ह स्टोरी आणि अशा प्रकारचं जे लहान मुलांची गोष्ट, हा म्हणजे ते असायला हरकत नाही.
जे सगळं सगळीकडे सध्या सुरूच आहे.
म्हणजे जर का माझा पहिला सिनेमा असता लव्ह स्टोरी, मला चालेल की, पण आता मी हे केलंय तर आता मला परत तेच नकोय, मला दुसरं काहीतरी हवंय. तर म्हणून मी डिफरंट जॉनर्स मी एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करत होतो आणि त्याच्यामध्ये ही गोष्ट आली. पण तू म्हणतेस तो एक मुद्दा आहे की आजकाल सगळीकडे ना क्राईम थ्रिलर्सचं एक पीक आहे, तर त्याच्यामध्ये ह्याचं वेगळेपण काय?
हा, बरोबर.
तर एक्झॅक्टली माझ्या डोक्यात हेच होतं जेव्हा मी याचं स्क्रिप्ट वाचायला घेतलं की अजून एक क्राईम थ्रिलर, काय खून झाले, आता कुठेतरी शोधलं, संपलं, हे बेसिक वन लाईन त्याची जी आहे 3 टप्पे.
क्राईम आणि
तर त्याच पूर्वग्रहांनी मी ते वाचायला सुरुवात केली आणि वाचता वाचता माझ्या लक्षात आलं की हे वेगळं आहे. म्हणजे ते फक्त हू डन it, म्हणजे आज तू गुगल केलं तर तुम्हाला सगळं कळतं ना कोणी काय केलंय.
हो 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 हो.
पण त्या ह्या वेब सिरीज त्याचा फरक नाही पडत, कारण त्याचं क्राफ्टिंग जे आहे ते रायटिंग पासून जे आलेलं आहे की ते सगळं अनफोल्ड कसं होत गेलं, how done it, हे अनफोल्ड कसं होत गेलं, हे खूप माइंड ब्लोईंग लिखाणामध्ये आलेलं आहे.
How done it.
कारण तुम्ही म्हणाला तसं की आपण आता YouTube किंवा काही उघडलं तरी आपण ते वाचू शकतो आपण, पण त्याचं ते नेमकं काय घडलेलं ते व्हिज्युअल रिप्रेझेंटेशन या माध्यमातून आम्हाला दिसणार आहे.
Correct, that's a drawback. ते सत्य घटनेवर आधारित असले की त्याचा हा ड्रॉबॅक असतो मेजर, की तुम्हाला क्लायमॅक्स कळला, तुम्हाला सगळं कळलं, पण ह्या वेबसिरीज त्याचा नाही फरक पडत. ही वेबसिरीज तुम्ही नव्याने बघू शकता, तुम्हाला अजून खूप गोष्टी कळतील. म्हणजे क्लायमॅक्सला काय झालं याच्यापेक्षा थ्रू आउट सिरीज काय झालं, तो अख्खी सिरीज एका क्लायमॅक्स सारखी पुढे सरकतीये.
बरोबर. सर, तुम्हाला काय वाटतं तेच की जे सगळे क्राईम आणि येतात त्याचा काय टेक असू शकतो किंवा काय घ्यावा? <clears throat>
नाही, तुम्ही कसं आहे की जो मेसेज तुम्हाला मांडायचा आहे एंटरटेनमेंट करताना तो महत्वाचा आहे. एक आहे तुम्ही प्युअर एंटरटेनमेंट करू शकता, which actually can be Sherlock Holmes, की वेगवेगळ्या केसेस आहेत आणि तुम्ही ते बघत जाता. याच्यात खास काय आहे की अंधश्रद्धा निर्मूलन हा मेन मेसेज या शोचा आपण म्हणू शकतो. कारण अंधश्रद्धा आहे आणि ती मानवत मर्डर्सच्या केसमध्ये मानवत मर्डर्स का झाले, अंधश्रद्धेमुळे झाले, ते परत व्हायला नको यासाठी ही एक शो एक्झाम्पल म्हणून येऊ शकतो. त्याच्यात आपण पोलीस केस तर आपण बघतोच आहोत, आपण पोलीस मेथॉडॉलॉजी बघतोय, पण अंधश्रद्धा निर्मूलन पण बघतोय. So I think that becomes very important for as a messaging for this show.
या वेब सिरीजचं शूटिंग कुठे झालं आणि काही आठवणीत राहणारे किस्से किंवा एखादा सीन शूट करताना एक दिग्दर्शक म्हणून किंवा एक कलाकार म्हणून एक त्रास होतो ना, पण ती आपली जबाबदारी आपल्याला ती पूर्ण करायची, पण ते कुठेतरी मनात राहतं की ते काही किस्से किंवा काही घटना घडलेल्या का?
माझा चॅलेंज सांगतो, डायलॉग लक्षात ठेवणे.
अरे बापरे. <laughs>
<laughs> मला कमीत कमी एक 2-3 दिवस आधी डायलॉग्स जर का माझ्याकडे असते तर मी ते ते मेमराईज करायला मला जरा वेळ लागतो आणि टेक्निकल खूप असतात.
बरोबर.
एस्पेशली पोलीसच्या केसमध्ये ते इमोशनल डायलॉग्स नसतात. ते इतके आणि प्रत्येक वर्ड टेक्निकली तुम्हाला तो म्हणावाच लागतो, नाहीतर ती केस उभी राहत नाही.
आणि तो कॉन्फिडन्सही तुमच्यात तितका दिसलाच पाहिजे.
होय.
बरोबर.
तर ते सर्वात मोठं चॅलेंज मला I think for this role was saying the dialogues correctly.
आणि काही आठवणीत राहणारा किस्सा काय सांगाल?
आठवणीत अख्खी सिरीज आठवणीत राहण्यासारखी आहे आमच्या.
सॉरी टू इंटरप्ट, शूट कुठे झालेलं?
म्हणजे शूट झालं होतं बऱ्यापैकी मोठे लोकेशन्स आमचे भोरमध्ये झाले होते, भोरच्या आसपास.
ओके.
त्याच्यानंतर मराठवाडा जे टेरेन शॉट्स ज्याला आपण म्हणतो की मराठवाडा आता जिथे जिथे दाखवायचं आहे, ते आमचं सगळं पाटोद्याजवळ झालं होतं, इकडेच परभणी जिल्ह्यात.
Parbhani.
आणि काही इंटिरियर पोर्शन्स होते, ते आम्ही मुंबईमध्ये शूट केले होते.
ओके.
सो असं विविध ठिकाणी, म्हणजे एक मुंबईतलं सोडल्यास बाकी सगळं शूटिंग सलग झालं होतं विदाऊट एनी ब्रेक्स.
वाव.
<laughs> त्यामुळे ते खूप चॅलेंजिंग होतं आमच्यासाठी. आणि रिग्रेट्स काही असतील तर काही काही शूट रिशूट करावेसे वाटतात मला अजूनही.
त्यातले कोणते? नाही, ते सांगून कसं चालेल ना, सिरीज यायची अजून.
हा, म्हणजे असं नाही सांगत, रिशूट करायचे वाटतं म्हणजे ते एक डिरेक्टर म्हणून ते असतं ना की अजून बेटर झालं असतं यार, असं जे असतं त्याच्यातनं आलेलं आहे.
हां. हां.
काही काही वेळेस असं की काही आउटडोअरला गेल्यानंतर एखादं लोकेशन एकच दिवसासाठी आहे, दुसऱ्या दिवशी परत तिथे येता येणार नाहीये. तो हे पर्टिक्युलर सीनचं व्हिज्युअलायझेशन करताना कदाचित मी 5 शॉट ठरवले होते, पण आता सन चाललाय, सूर्य चाललाय आणि आता हे संपवायला लागणार आहे हा शॉट. तर without compromising much, cutting the number of shots, मग एक शॉट पूर्ण मोठा एक स्टेडी कॅमचा शॉट आहे, ते चालत चालत की त्याच्यामध्ये ऑलरेडी 4-5 शॉट्स ठरले होते, ते मायनस करून ते सिंगल शॉटमध्ये ते अचीव्ह करता येते का without losing the pace, without losing the performance, असं काय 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 आम्ही करत गेलो. ते अर्थात अजून वेगळ्या पद्धतीनं जे व्हिज्युअलाइज केलं होतं त्या पद्धतीनं आलं असतं तर अजून बेटर होऊ शकलं असतं असं वाटतंय, पण ते डिरेक्टर म्हणून असलेली हाव आहे, <laughs> बाकी काही नाही.
सर, सई ताम्हणकर असेल, मकरंद अनासपुरे असतील, सोनाली कुलकर्णी, पहिल्यांदा सगळ्यांसोबत कामं केली आहेत तुम्ही, तर कसा होता अनुभव त्यांच्यासोबत काम करतानाचा?
ॲब्सोल्युटली ब्रिलियंट. कारण मला वाटतं की ते इतके तरबेज आहेत तिघही, तिघांच्या ॲक्टिंग स्टाईल्स खूप वेगळ्या आहेत. त्यांची जी एक विचारसरणी आहे अप्रोचिंग the character, ती खूप वेगळी आहे. आणि म्हणजे त्यांना just to see them act, to prepare, माझ्यासाठी तो एक मास्टर क्लास होता की मी त्या सीनमध्ये त्यांच्याबरोबर करतोय, पण ते कसे लाईन्सना डिलिव्हर करतात, भाषाचा जो वापर आहे, जे त्यांचे ॲक्सेंट्स आहेत त्यांना कसे ते करेक्ट वळवून बोलतात, हे सगळं मला खूप जवळून बघायला मिळालं, जे मी आधी त्यांच्या फिल्म्समधून बघत होतो.
बरोबर.
So it was a great learning curve for me.
बरं, जाता जाता 4 ऑक्टोबरला वेब सिरीज येते, तर एक आव्हान करायचं असेल तर काय कराल प्रेक्षकांना?
मराठी वेब सिरीजच्या ह्या विश्वामध्ये आम्ही एक खूप कष्ट करून एक वेब सिरीज आणण्याचा प्रयत्न करतोय. 4 ऑक्टोबरला ती येते, त्याचं नाव आहे मानवत मर्डर्स. आणि मराठी प्रेक्षक ज्याची वाट बघतात की आम्हाला एक असं कॉन्टेंट बघायचं की जे आम्ही
पाहिलं ना.
ज्यांनी एंटरटेन होऊ आणि जे आम्हाला आमच्या पैशाची पूर्ण वसुली करून देतील, तर ते मला असं वाटतं की Manvat Murders is that series.
Sir, तुम्ही काय सांगा?
मी म्हणेन बघा, कारण तुम्ही जर का बघितलं, तुम्हाला जर का आवडलं तर आम्ही अजून वेब सिरीज बनवू शकू, कारण मराठी साहित्य एवढं वास्ट आहे. प्रत्येक त्या साहित्यामधून प्रत्येक गोष्ट फिल्म बनवू शकत नाही, टेलिव्हिजन सिरियल बनवू शकत नाही, पण डेफिनेटली वेब सिरीज बनवू शकते. शो जर का चालला तर मराठी अजून साहित्य वेब सिरीजवर येऊ शकेल. Please see 4th October.
तर नक्कीच 4 ऑक्टोबरला सोनी लिव्हवर ही जी वेबसिरीज येते मानवत मर्डर्स, ती नक्की पहा. कशी वाटतेय त्याच्या प्रतिक्रिया देखील कळवा. तुर्तास थांबतीये, भेटत पुन्हा एकदा, तोपर्यंत धन्यवाद.